चला लवकर लवकर live ला जॉईन असलेले कमेंट्स करा. हाय बंटी दादा, live मध्ये स्वागत आहे. विशाल दादा हाय, हॅलो, नमस्ते विशाल दादा, live मध्ये स्वागत आहे दादा. कसे आहात? Happy Diwali, same to you. ताई तू कशी आहेस? मस्त आहे विशाल दादा. विशाल दादा तुम्ही तुमची माझ्या व्हिडिओला कमेंट असते, thank you बरं का. आणि कुठून आहात कुठून नाही मला काहीच माहीत नाही, तुम्ही पहिल्यांदाच live ला जॉईन झालात आणि व्हिडिओला मात्र कमेंट असते तुमची आणि सपोर्ट असते, thank you. Bunty दादा आपण कुठून बोलताय? विशाल दादा तुम्ही कुठून आहात? आज खूप सुंदर दिसत आहे. नाही हो, सुंदर काय नाही आहे. चला पटापट कमेंट्स करा, live ला लाईक करा.
चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा.
वाडा
हो, thanks ताई. हो विशाल दादा, तुमची कमेंट असते, खरंच thank you बरं का सपोर्ट असल्यामुळे. आणि तुम्ही कुठून बोलताय हे मात्र मला माहिती नाही आहे. कुठून बोलताय ते एवढं सांगा मला. बंटी दादा कुठून बोलताय? कमेंट केली नाही तुम्ही.
काळा मसाल्याचे चिकन मसाला.
विशाल दादा बोलतात, मी तुझा खूप मोठा फॅन आहे, मी तुझ्या सर्व व्हिडिओ मी डेली पाहतो. Okay okay, thank you, thank you Vishal दादा.
HLDI हल्दी.
कुठून बोलताय विशाल दादा आपण? प्रत्येक व्हिडिओला मला तुमची कमेंट असते, खरंच thank you बरं का. पण असं कधी तुम्ही live ला जॉईन झाला नाहीत, मला असं तुम्हाला पर्सनली thank you म्हणायचं होतं. मग आज तुम्ही live ला जॉईन झाला, thank you. सर्वांना हॅपी दिवाळी माझ्या youtube फॅमिलीला. वरचा काय काय म्हण झालं विशाल दादा? वरचा मेसेजमधलं नोटीस कर. कुठलं विशाल दादा, कुठली कमेंट म्हणताय? वरचा मेसेज म्हणजे आता 3-4 तुम्ही मेसेज केलेले आहेत, कुठलं पाहू द्या. शिवम हाय, हॅलो शिवम दादा, live मध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय? कमेंट तुमची काय समजलं नाही मला, व्यवस्थित कमेंट करा शिवम दादा. कुठून बोलताय आपण? live ला लाईक करा शिवम दादा, आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. हॅपी दिवाळी सविता ताई. विशाल दादा, माझं नाव सावित्रा आहे. ओके, मी कॉलेज स्टुडंट आहे. मी तुझ्या घराच्या पुढे. अरे बापरे, किती वेळा तरी असंच बोलता विशाल दादा. कुठे आहे म्हणजे कॉलेज? कॉलेज स्टुडंट असू द्या, माझ्या घरच्या पुढे म्हणजे कुठे आले गल्ली? <laughs> कुठली गल्ली माहिती पाहिजे ना. चला पटापट live ला जॉईन करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सर्वांनी सपोर्ट करा. हो झालेलं आहे विशाल दादा, आत्ता झालेलं आहे जेवण. तुमचं झालं का जेवण? चला पटापट कमेंट्स करा. Like done, thank you. सर्वांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी.
विशाल दादा, चेष्टा करताय ना तुम्ही? कुठून आहात, कुठल्या गावातून बोलताय सांगा लवकर. मला पण म्हणजे असं उत्सुक असतं ना बाबा की आपले व्हिडिओ इथून पाहिले गेले जातात. असं छान वाटतं बरं का. म्हणून म्हणते कुठून आहात सांगा. शॉपिंग केली नाही. कोण, मी का?
पांढरा कप्पे का
माझ्यासाठी नाही केलं शॉपिंग. <laughs>
बाबा
माझ्यासाठी नाही बरं का केले शॉपिंग.
13.
शौर्यासाठी केलेलं आहे फटाके, शौर्यासाठी कपडे वगैरे आणलेत, पण माझ्यासाठी नाही आणले कारण आहे सर्व. चला पटापट कमेंट्स करा. विशाल दादा, तुमचं झालं का जेवण? दिवाळीची खरेदी, दिवाळीची खरेदी का आहे? आहे, सर्वच आहे. काय खरेदी करायची आहे? गेल्याच महिन्यामध्ये बड्डे झाला तेव्हा तुमच्या दाजीने साडी वगैरे खरेदी केली होती. आहे, सर्व आहे. मग म्हटलं आता दिवाळीला कशाला आहे, परवाच घेतलेली आहे सप्टेंबर महिन्यामध्ये. बर बर. विशाल दादा, कमेंट वाचले का? तुमची कमेंट वाचलेली आहे मी. ओके. जेवण झालं का विशाल दादा? शौर्य, शांत बस.
विशाल दादा, पिंक आहे. नाही, अजून केलं नाही. ओके.
हम्म.
शौर्य, तिकडची लाईट बंद कर बाळा ते.
केलेलं आहे.
ठाकूर दादा, live मध्ये स्वागत आहे. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी ठाकूर दादा, live मध्ये स्वागत आहे. दिवाळी फराळ केलं का? केलं केलं तू? हो, बनवलेलं आहे. आणखीन अजून आज चकली, चिवडा आणि शेव बनवलेली आहे.
लास्ट
पण त्याचं काय रेसिपी मी अजून म्हणजे व्हिडिओ अपलोड केला नाही आहे. बघू, जमेल तेव्हा, वेळ भेटेल तेव्हा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. आता 5 वाजताच बसलेले आहे. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ना काम चालू होतं माझं.
शेतात लाईट लागत नाही काय. अरे, त्या शेतात पण लाईट नाही. ते आधी कसं दिसत नाही.
घरात केला का? हो हो, घरातच बनवलेलं आहे विशाल दादा. काय आहे MD? MD दादा, live मध्ये स्वागत आहे. व्यवस्थित कमेंट करा. कमेंट नाही समजली ते काय CL call काय? MD दादा आणि ठाकूर दादा, live ला लाईक करा. ताई, तू जास्त काम करू नकोस. असं कसं विशाल दादा, घरातलं म्हणजे दिवाळीचं फराळ म्हटलं की ना विकतचं आवडत नाही बरं का. घरी बनवलेलं वेगळंच असतं. म्हणून जास्तीचं करून आम्ही घरीच बनवतो, काहीच विकत आणत नाही आहे. आणखीन माझा जॉबसुद्धा आहे. जॉब आणि घरातली कामं वगैरे सर्व करावंच लागतं.
गोव्याला जाऊन ते ना.
हो. बाहेरचं विकत आणत नाही बरं का. प्रत्येक कुठलंही म्हणजे सण असू दे, असं लाडू वगैरे बनवायचे असेल ना, घरीच बनवतो. सासूबाई आहेत मदतीला. त्यांनी आणि मी दोघी मिळूनच करतो. एकटी काय बनवत नाही मी. दोघी मिळूनच करतो आम्ही. मग दोघी मिळून करत असलो ना सासूबाई आणि मी, पण जास्तीचा लोड होणार नाही ना.
दुसरं
<coughs> विशाल दादा, कुठून आहात नेमकं सांगा ना. मला प्रश्न पडलाय की तुम्ही कुठून बोलताय. म्हणजे मला हे जाणून घ्यायचंय की तुम्ही live कुठून आहात आणि व्हिडिओला सुद्धा सपोर्ट असतंय तुमचा, म्हणून म्हणते.
आपल्या
चला, उद्या भेटूया live ला. मला शौर्याच्या हातावरती मेहंदी वगैरे काढायची बाकी आहे. आता सणामध्ये ना दिवाळीच्या live घ्यायचं झालं नाही, 4-5 दिवस झाले. आज थोडासा वेळ होता, म्हटलं आता 15 मिनिट तरी होऊ द्या. आपल्या youtube फॅमिलीशी छान अशा गप्पा करूया म्हणून मी live ला जॉईन केलेली होती. Thank you.